शिवाय बाळू मामा नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय सत्यवादेवी नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय मेंढे माऊली नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय पांडुरंग नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय हलसिद्धनाथ नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय मोरे महाराज नमः शिवाय. बोला बोला बाळू मामांच्या नावानं, बोला बोला सत्यवादेवीच्या नावानं, बाळू मामांच्या शेळ्या मेंढ्यांच्या नावानं, बाळू मामांच्या राजा घोड्यांच्या नावानं, बाळू मामांच्या वाघ्या कुत्र्यांच्या नावानं, बाईच्या नावानं, काशीलिंगाच्या नावानं, सोनारी सुतांच्या नावानं, गणपत बाप्पा मंगलमूर्ती सुख करता दुःख हरता वरदा विघ्नाचे निरवे पुरवे प्रेम कृपा जयाचे सर्वांगी सुंदर उडसे दुराचे कंठे वेदे माळ मुक्ता फळाचे. जय देव जय देव जय मंगल मूर्ती दर्शन मात्रे मन कामना पुरते. जय देव जय देव रत्न खचित बरा तुझ गौरी कुमरा चंदनाची ओटे कुमकुम केसरा हिरे गोटा मुकुट शोभतो भरा ऋणगुणते नाभोरे शरणे गागर. देव जय देव जय मंगल मूर्ती दर्शन मात्रे मन कामना पुरते. जय देव जय देव लंबोदर पीतांबर परिवर वंदना सरळ वक्र तुंड त्रिनयना दाश्रमाचा वडपाये सजना संकष्टी पावाळे निर्वाळे लक्षाळे सुरवर वदवदना. जय देव जय देव जय मंगल मूर्ती दर्शन मात्रे मना कामना पुरते. जय देव जय देव अठ्ठावीस ब्राह्मण्य रुक्माये दिसले शोभा पुंडलिकाच्या भेटे प्रारंभ चरणे माऊली जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा रखुमाई वल्लभा जय देव जय देव माळा घेऊन घेऊन कासे पीतांबर कस्तुरी जाते देव सुरनर नितेशी गरुडा हनुमंत पुढे उभे राहते. जय देव जय देव जय पांडुरंगा रखमाई वल्लभ राईच्या वल्लभ पायी लगा जय देव जय देव. धन्य नोनात्र क्षेत्र पाया सुवर्णाची कमळे वनमाळा गोळा राई रखमाबाई राणी सकला ओवाळती राजा बासाऊना. जय देव जय देव जय पांडुरंगा रखमाई वल्लभ राईच्या वल्लभ पायी लगा जय देव जय देव. चंद्रभागेमध्ये सुरदेवा देतो पंढरीचा महिमा वर्णावा जय देव जय देव जय पांडुरंगा रखमाई वल्लभ राईच्या वल्लभ पायी लगा जय देव जय देव. आषाढी परदेशी भक्त देते चंद्रभागेमध्ये स्नान करते दर्शन हा मात्र मुक्ती केशवासी नामदेव बाळू जय देव जय देव जय पांडुरंगा रखमाई वल्लभ राईच्या वल्लभ पायी लगा जय देव जय देव जय देव जय देव जय बाळू मामा श्री बाळू मामा आरती तुझ कौल दामा जय देव जय देव. अठराशे ब्याण्णव सालात अक्कोळा अवतरले संत कुमराई माता मायप्पा ताता आशीर्वाद बाळा देती प्रसाद. जय देव जय देव जय बाळू मामा श्री बाळू मामा आरती तुझ कौल दामा जय देव जय देव. कुळाचा उद्धार झाला अवतरले संत कोळगावाला बालपणी त्याने चमत्कार केला भक्ती सागर त्याला भोजन पाहिला. देव देव जय बाळू मामा श्री बाळू मामा आरती तुझ कौल दामा जय देव जय देव. राशीता उन्हा तानात मोठ्या प्राण्यावर पारप्रीत नीतीने वागावे कमी नाही होत उन्मंताला मामा शासन करिता. देव देव जय बाळू मामा श्री बाळू मामा आरती ओवाळू तुझ कौल दामा जय देव जय देव. रूपात देवता आले मामांचं त्याने सत्व पाहिले अवघड विहिरीचं पाणी पाजता आशीर्वाद देती प्रसन्न होता. जय देव जय देव जय बाळू मामा श्री बाळू मामा आरती ओवाळू तुझ कौल दामा जय देव जय देव ज्ञानदयाला मामा रक्षिते पुत्रीला मामा संतान देती कोण्या रोगाला औषध होते भंडाराच्या महिमा वर्णावा घेते. जय देव जय देव जय बाळू मामा श्री बाळू मामा आरती तुझ कौल दामा. जय देव जय देव श्री मामांची सत्ता देते वचना पोल्या भक्ता आत्मा पुरुषेत्रे समाधी घेता स्वप्नीय दर्शन भक्तांना देता. जय देव जय देव जय बाळू मामा ओ श्री बाळू मामा आरती तुझ कौल दामा. जय देव जय देव घालून लोटांगण होंडून शरण डोळ्यान पायन रूपा तुझे श्रीदेव आनंद तुझे बाळू वाळून म्हणे नमा. त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बंधु सखा त्वमेव त्वमेव विद्या त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसा देव पुण्यात्मकाय प्रकृती स्वभाव करोमि आद्यं सकल परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्ण दामोदर वासुदेव हरे श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्र बोले. हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम बाळू मामा हरे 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 मामा हरे मामा बाळू मामा हरे हरे. हरे बाळू मामा हरे बाळू मामा बाळू मामा हरे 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 मामा हरे मामा बाळू मामा हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे बाळू मामा बाळू मामा हरे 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 मामा हरे मामा बाळू मामा हरे हरे. हरे पुंडलिक वरदेव हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. मौली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. श्री संत सद्गुरु बाळूमामा महाराज की जय. गुरु मोळे महाराज की जय. हलसीतनाथ महाराज की जय. विठ्ठल वीर देवाच्या नावानं
चांगले
मामांच्या नावानं
चांगले
देवादेवीच्या नावानं मालिंगरायाच्या नावानं माताच्या नावानं बाईचे नावानं काशीलिंगाच्या नावानं
चांगले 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 चांगले
सीतांच्या नावानं शेळ्या मेंढ्यांच्या नावानं राजा घोड्यांच्या नावानं, माझ्या कुत्र्यांच्या नावानं, बोला बोला बाळूमामांच्या नावानं, बोला बोला सत्यवादेवीच्या नावानं, जय बाळूमामा, जय बाळूमामा, जय सत्यवादेवी, जय सत्यवादेवी.
चांगले चांगले
इकडे जोरात गजर घ्यायचं बरं का. बोला बोला सत्यवादेवीच्या नावाने, बोला सत्यवादेवीच्या नावाने, जय बाळूमामा,
चांग भले, चांग भले, जय बाळूमामा, जय सत्यवादेवी, जय हलसिद्धनाथ, जय मुळे महाराज, जय बाळूमामा.
जय सत्यवादेवी, जय हलसीतनाथ, जय हलसीतनाथ, जय मोळे महाराज, जय मोळे महाराज, जय बाळूमामा, जय बाळूमामा.
असेच आपले नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. बाळूमामाची आरती, प्रवचन सर्व व्हिडिओ पाहण्यासाठी रोज विसरू नका. बोला जय बाळूमामा, जय बाळूमामा. काही असे मेंढके बंधू शेतात चरायला निघालेले आहेत बघा आता मेंढ्या घेऊन. बोला जय बाळूमामा, जय बाळूमामा, जय जय बाळूमामा. चला की दोन मिनिट मोहर तुम्हीच हात पालवता. श्री संत बाळूमामा सत्यवादेवी मेतके बघा सुरेश कारभारे ही पालखी व्होळे खुर्द तालुका माढा या ठिकाणी आहे. आता आरती झाली, आरती झाल्यानंतर ही मेंढी माऊली शेतात चारायला निघालेले आहेत बघा. हे असे महिला मेंढी माऊलींच्या माग दिसभर सेवा बकरी वळण्याचं करतात. बोला जय बाळूमामा.
हा हा.
चांग भले, जय बाळूमामा, चांग भले. निघाली मेंढी माऊली बघा आता शेतात. जय बाळूमामा, जय बाळूमामा,
सोडा सोडा माघारी, सोडा सोडा.
जय बाळूमामा.